समलैंगिक डेटिंग ॲपवरून फसवणूक करण्यात आलेली आहे. सुशिक्षित टोळीकडून भेटायला बोलावून तरुणाची लूटमार केल्याची घटना घडली आहे. यातील तीन आरोपींना दौलताबाद पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून या प्रकरणात अजून पीडित तरुणांची फसवणूक झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
रोलिंग. सर, काय नेमकी घटना आहे आणि काय करा काय समोर आलं?
छत्रपती संभाजीनगर येथील दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या एका हप्त्यापासून काही विद्यार्थ्यांनी एक घाट घातला होता की वाला ॲप हे जे गे डेटिंग ॲप आहे त्यावरून त्यांनी मागच्या एका हप्त्यामध्ये किमान चार लोकांना त्यांनी फसवणूक केली होती. गे डेटिंग ॲपवर ते हे तीन विद्यार्थी जे होते ते चॅटिंग करायचे लोकांसोबत आणि मग त्यांना दौलताबादच्या हद्दीमध्ये निर्जन स्थळी बोलून त्यांच्याकडून त्यांना भीती दाखवून त्यांना बदनाम करण्याची धमकी देऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे उकळत होते व इतर साहित्य त्यांच्याकडून काढून घेत होते.
किती असे अ, विद्यार्थ्यांना तुम्ही पकडलंय म्हणजे आणि ते आहेत कोण ते मारहाण करणारे?
असे तीन आरोपी दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये पीडित व्यक्ती जो आहे त्यांनी परवाच्या दिवशी दौलताबाद पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी त्यासंबंधी फिर्याद आमच्याकडे दिलेली आहे.
यांचं प्रोफाईल काय आहे या तीन मुलांचं काय आहे, म्हणजे कॉलेज तरुण आहेत काय?
हे तीन विविध छत्रपती संभाजीनगरातील कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यावर पुढील कारवाई जी आहे चालू आहे.
यापूर्वी कोणाची फसवणूक केल्याचं समोर आलंय अशाच प्रकारे?
या विद्यार्थ्यापैकी एक अजून तीन विद्या तीन लोकांची त्यांनी फसवणूक केली आहे, पण ते समाजाला घाबरून किंवा आपली बदनामी होईल यामुळे ते कोणी पुढे येऊन पोलिसांमध्ये तक्रार देत नव्हतं. एक तक्रार आली आणि त्यामधून बाकी गुन्हे आमच्याकडून निष्पन्न झालेले आहेत.
ठीक.